अनेक वेळा आंदोलनं मोर्चे काढून देखील धनगर समाजाला आरक्षण मिळत नसल्यानं आता Yashwant Sena निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. यशवंत सेनेनं कोल्हापूर, सोलापूर, माढा, धुळे, रावेर, नगर या जागांवरती उमेदवार घोषित केले. राज्यभरामध्ये पंधरा जागा लढणार असल्याचं यशवंत सेनेच्या बाळासाहेब दोडतले यांनी सांगितलेलं आहे. यावेळी ते सरकार धनगर विरोधी यावेळी हे सरकार धनगर विरोधी असल्याची टीका त्यांनी केलेली आहे.
मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी या राज्य सरकारनं एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेतलं आणि मराठा बांधवांना दहा टक्के आरक्षण दिलं. स चालू अधिवेशनावरती आम्ही आरक्षण एवढ्या मोठ्या प्रमाणात धनगर समाज गोळा झाला तरी या राज्य सरकारनं चालू अधिवेशनात सुद्धा धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर चकार शब्दसुद्धा काढला नाही. धनगर समाजाबद्दल असलेला द्वेष, धनगर समाजाबद्दल असलेला तिरस्कार या सरकारच्या या सगळ्या भूमिकेतून लक्षात येतो. धनगर विरोधी सरकारला आम्ही आता या निवडणुकांमधून धनगर समाज उत्तर देणार आहे. ज्या यशवंत सेनेच्या माध्यमातून आरक्षणाची लढाई या टप्प्यात आणलेली आहे, इथपर्यंत आली आहे, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.